नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत पिंपळगाव मार्केटमधील शेतकऱ्यांकडे किती ट्रॅक्टर कांदा शिल्लक आहे व शेतकऱ्यांच्या नेमक्या प्रतिक्रिया काय आहेत या आपण जाणून घेणार आहोत. तर जर आपण चॅनलवर नवीन असाल तर आपल्या बळीराजा यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
काय भाव गेलाय?
2870.
एकदम सुपर क्वालिटी कांदा आहे. आणि कुठलं बियाणं होतं?
एलोराचं बियाणं.
एलोराचं. आणि ह्या वर्षी आपला किती क्विंटल कांदा झाला होता?
कांदा एकरी 150 क्विंटल.
एक 150 क्विंटल. आता अजून किती शिल्लक आहे कांदा?
अजून आहे 80 क्विंटल.
80 क्विंटल आहे. आणि कांदा टिकवण क्षमता वगैरे यावेळेस खराब होतोय का नाही शेतकऱ्यांचं काय?
खराब नाही.
म्हणजे आपल्याकडे महाराष्ट्रात अजूनही चांगल्या कंडिशन मध्ये आहे.
अजूनही खराब नाही.
म्हणजे अजून 2 महिने तरी शेतकरी पुरण पुरण विकतील बुवा असते. चालेल. आपलं नाव, गाव?
बंडू छबू जाधव, मुक्काम पोस्ट नांदुर्डी, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
धन्यवाद, thank you.
मुलकांचं बियाणं खरेदी केलं होतं 20 किलो. त्याच्यात मला आवरेज पण चांगलं भेटलं आणि पूर्ण कांदा निघतोपर्यंत हिरवेगार पत्ती पण होती आणि 150 ते 160 क्विंटल आवरेज भेटलं. मी पूर्ण समाधानी आहे बियाण्याला.
तर काय भाव गेला?
2741.
2741 माल गेला. आणि कुठल्या कंपनीचं बियाणं आहे आपलं?
वर आहे ना चालेल आपल्याला नाही सांगता.
बरं बरं. यावेळेस किती ट्रॉल्या कांदा झालेला?
हा?
किती कांदा झालेला?
एकरी 150, 150, 175 क्विंटल.
आणि अजून किती शिल्लक आहे?
अजून 5 ट्रॅक्टर आहे.
5 ट्रॅक्टर. बरं बरं. म्हणजे 100, 125.
हा बस.
चालेल, thank you.
कुठले?
आपलं आहे? काय भाव गेला?
2781.
पावती.
एलोरा.
एलोरा. या वर्षी किती कांदा झालेला?
200 क्विंटल.
200 क्विंटल. मग आता किती बाकी असेल अजून?
अजून 100 क्विंटल.
100 क्विंटल. आपलं गाव? Thank you. हो, नमस्कार.
कोणतं चॅनल?
बळीराजा, बळीराजा 24/7. तर काय भाव गेला? कुठल्या कंपनीचं आहे? एलोरा. या वर्षी किती कांदा झालेला आपला?
कांदा 3 एकरामध्ये माझ्या मताने 500 क्विंटल.
आणि आता किती बाकी आहे अजून?
अजून माझ्या मते जवळजवळ 20 गाड्या बाकी आहेत.
20. Okay, thank you.
खराब नाही काय अजून.
बर, यावेळेस चांगला टिकतोय.
चालू आहे ना एकदम 2871 घेते कांदे.
मग आज थोडं डाऊन आहे का मार्केट?
जाऊन आज माझं सोमवारी 2925 घेतली सोमवारी.
50-100. बर.
हेच कांदे चार सलग करू राहिले. भीती वाटू राहिली, मार्केट काही होईल.
मग आता मार्केट कमी होतंय रोज थोडं थोडं.
होईल असं वाटू राहिलं मला.
बर, आता श्रावण वगैरे त्याच्यामुळे थोडं मार्केट डाऊन होईल बुवा.
माल लय शेतकरी.
अजून जास्त आहे.
अजून 60% माल आहे शेतकऱ्याचे.
बर, खराब नाही होते आपल्याकडे.
कारण चालू वर्षी पाऊस नाही ना, उन्हाळा झाला त्यामुळे काय नाही, पाऊस नाही ना, त्यामुळे कांदा यावर्षी एकदम भारी निघलेला आहे.
हा हा हो, नाही आमच्याकडे आम्ही आता कळवण देवळा जिल्हा, आमच्याकडे इथं टिकून आहे.
बियाणं आणतो पळवून.
हो ना.
पळवून ते ना त्यांचे लॉ मीन्स आहे पाहुणे इथं.
हा हा, बर बर, चालेल. तुमचं काय नाव?
गाजरे, गाजरावाडी.
गाजरे. गाव आणि तालुका?
निफाड तालुका, गाजरवाडी गाव.
निफाड, गाजरवाडी. चालेल, thank you. काय भाव गेले दादा?
2900.
2900. आणि आपलं ह्या वर्षी किती ट्रॉली कांदा झालेला?
काय काय?
कांदा किती ट्रॉली झालेला यावर्षी?
चार ट्रॉली, चार ट्रॉली.
अजून किती शिल्लक आहे?
शेवट आहे आता. शेवट आहे.
शेवटचं. Thank you. आपलं नाव, गाव, तालुका?
ज्ञानेश्वर गारे बहादुरी, चांदवड.
तालुका? तर काय भाव गेला हा?
2721.
आणि आपलं ह्या वर्षी किती कांदा होता? किती क्विंटल कांदा होता? एक एकर. आणि अजून किती शिल्लक आहे?
अजून आहे तीन एक गाड्या.
तीन एक गाड्या. टोटल किती झालं होतं ह्यावेळेस? किती गाड्या?
टोटल आता 200.
200 क्विंटल. चालेल, खराब वगैरे काही नाही होत?
नाही, बागामध्ये लावला होता.
अच्छा, चालेल. आपलं नाव, गाव?
नवनाथ विठ्ठल चालला, कुर्नोली, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक.
गाव. धन्यवाद. काय भाव गेला?
2800.
आणि आपलं ह्या वर्षी किती ट्रॉली कांदा झाला टोटल? कांदा किती झाला होता? ट्रॅक्टर किती ट्रॉली?
हा तिसरा टाक.
आणि अजून किती शिल्लक आहे?
अजून 8-9 ट्रॅक्टर.
8-9 ट्रॅक्टर आहे. काही खराब वगैरे होत?
नाही.
काहीच नाही. चालेल. आपलं नाव, गाव, तालुका?
पंडितराव शंकरराव पिंगळ, लोणवाडी, निफाड.
तालुका? धन्यवाद. काय भाव गेले?
2640.
आणि ह्या वर्षी आपला किती ट्रॉली कांदा झालेला?
यावर्षी 8, 10, 12 होते.
आणि अजून किती शिल्लक आहे?
नाही, विकून टाकल्या.
सगळे विकले. आपलं नाव?
जनार्दन भंडारे,
तालुका?
निफाड.
Thank you.
काय भाव गेलं? 2700. किती ट्रॉली कांदा होता यावर्षी? किती ट्रॉली कांदा झालेला यावर्षी? 20. अजून किती शिल्लक आहे? 5-6. काही खराब वगैरे होतंय जास्त का थोडंफार जास्त झाले? नाव, गाव, तालुका?
तालुका कळवण, समाधान चौधरी.
कळवणचे कुठले? मी नवी वेद. काय भाव गेलाय?
2788.
2728. आणि ह्या वर्षी आपला किती कांदा होता?
भरपूर होता, जवळपास 200 क्विंटल.
आणि अजून किती शिल्लक आहे?
अजून आहे 90-100 क्विंटल.
90. आणि काही खराब वगैरे होतंय?
काही नाही, कमी आहे.
कमी आहे.
दरवर्षी तुलनेत कमी आहे. आता एवढ्या 65 कॅरेटांना एक कॅरेट ते पण चालून जाईल याच्यामध्ये.
अच्छा, म्हणजे एकदम हा किरकोळ भाव असं.
किरकोळ आहे.
मग तुम्ही सप्टेंबर पर्यंत थोडं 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 करून काढणार, सप्टेंबर ऑक्टोबर.
श्रावण संपला की काढायचे.
बरोबर. आणि आपलं नाव, तालुका, गाव?
अमोल अशोक मेदने, लोखंडेवाडी, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक.
धन्यवाद. काय भाव गेले?
2816.
2816. या वर्षी आपला किती कांदा होता?
कांदा काही 80-90 क्विंटल होता.
आणि अजून किती शिल्लक आहे?
अजून आता काही 50 क्विंटल आहे.
बरं. काही खराब वगैरे व्हायचं प्रमाण किती काय?
नाही, काही नाही एवढं.
काहीच नाही.
नाही नाही, काही नाही.
तुम्ही आता कधीपर्यंत विकणार आहात?
आता राहून देऊ 15 ऑगस्ट पर्यंत थोडेफार.
मग श्रावण संपल्यानंतर मग
हा हा, नंतर.
चालेल. तुमचं नाव, गाव, तालुका?
रवींद्र चिमन जीवरक, शिरसगाव, निफाड तालुका.
तालुका. धन्यवाद. काय भाव गेला?
2880.
2880. आणि आपला ह्या वर्षी किती कांदा होता?
हा आहे ना, 10 ट्रॅक्टर होत.
किती ट्रॉली कांदा होता? हा, अजून किती शिल्लक आहे?
आता 6-7 एकले.
6-7.
हा हा, 3-4 राहिले बघ.
3-4 राहिले. बरं, आपलं नाव, तालुका?
नामदेव गायकवाड, करंजाळे, दिंडोरी.
तालुका? धन्यवाद. काय भाव गेले दादा?
2780.
2780. आणि ह्या वर्षी आपला किती कांदा होता?
3 एकर होता, 3 एकर.
किती ट्रॉली कांदा झालेला?
17-18.
आणि अजून किती शिल्लक आहे?
5.
5 ट्रॉली. काही खराब वगैरे व्हायचं प्रमाण?
नाही, काहीच नाही.
काहीच नाही. चालेल. आपलं नाव, गाव, तालुका?
अशोक शिंदे, उंबरखेड, निफाड.
तालुका? Thank you. एक नंबर आहे ना?
काय भाव गेले?
त्यांचं 2998. या वर्षी आपला किती कांदा होता
160.
आणि अजून किती शिल्लक?
अजून आहे 140 ट्रॅक्टर.
काही खराब व्हायचं प्रमाण वगैरे?
नाही, काही नाही.
काहीच नाही. आपलं नाव, गाव, तालुका?
संतोष बोरस्ते, साकोरा, निफाड.
धन्यवाद. काय भाव गेले? आपला या वर्षी किती ट्रॉली कांदा होता आणि अजून किती शिल्लक आहे?
तरी
बरं. आणि काही खराब व्हायचं प्रमाण?
आहे आता एवढ्याला 2 क्विंटल निघाले.
2 क्विंटल निघाले. आपलं नाव?
नितीन यशवंत वाघ, कळवण, गोपाळकडे.
Thank you. काय भाव गेला? काय भाव गेला? 2900. आणि या वर्षी किती ट्रॉली कांदा होता आपला?
कांदा
किती ट्रॉली होता या टोटल?
तरी 20 एक.
20 एक. अजून किती बाकी आहे?
बाकीचे 15 16.
15-16 बाकी आहे. आणि काही खराब होतोय वगैरे काय प्रमाण? काहीच खराब नाही होते. तुमचं नाव, गाव, तालुका?
अनिल पांडुरंग भोये, कळवण तालुका, काटरा.
गाव? Thank you. काय भाव गेले?
2900.
आणि ह्या वर्षी आपला किती ट्रॉली कांदा होता?
2 एकर मध्ये 400 क्विंटल कांदे होते.
आणि अजून किती शिल्लक?
100 एक क्विंटल आहे.
आणि खराब व्हायचं प्रमाण वगैरे कसं काय?
यावेळेस थोडं कमी आहे, कारण कांदे आम्ही इथं नाही साठवले, बोयगावला साठवलेले आणि माल उंबरखेडचा आहे.
बरं. ओके. आणि तुम्ही मग आता कधीपर्यंत कांदा विकाल? पूर्ण कधीपर्यंत काढा?
ऑगस्ट एंड पर्यंत देऊन टाकू.
तुमचं नाव, गाव, तालुका?
तुषार अरुण शिंदे, उंबरखेड, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
धन्यवाद. काय भाव गेलाय? 3000. कुठल्या कंपनीचं बियाणं आहे? आणि या वर्षी आपलं टोटल किती कांदा होता? अजून किती शिल्लक आहे? 8-9 आहेत. म्हणजे आताच काढायला चालू केलंय. काही खराब वगैरे होतंय? थोडंफार, जास्त नाही. बरं बरं. तुमचं नाव, गाव, तालुका सांगा.
बावडू पोपट चव्हाण, कळवण तालुका, बोरदैवत.
गाव? चालेल, धन्यवाद.
काय भाव गेले?
2800.
2800. आणि बियाणं कोणत्या कंपनीचं होतं?
शेणखत.
प्रशांत. तुम्ही खतं कुठले वापरता?
खत काय आम्ही रेग्युलर शेणखत जास्त राहतं आमचं. शेणखत आणि हे काय सुपर फॉस्फेट हे टाकतो.
शेणखत आणि सुपर फॉस्फेट. आणि तुमचं गाव कुठलं आहे साहेब? आंबेवरकडे, तालुका दिंडोरी. Thank you. काय भाव गेले?
2600.
2600. कुठले तुम्ही?
वडनेर, वडनेर.
ओके. Average quality. काय भाव गेले काका?
2625.
2625. तुमचं गाव?
वडनेर.
वडनेर. आणि आपला किती कांदा, किती ट्रॉली कांदा होता ह्यावेळेस?
यावेळेस 15.
आता किती बाकी आहे अजून?
अजून 6 एक बाकी.
6 एक बाकी आहे. Okay, thank you. काय भाव गेला? 2760. कोणत्या कंपनीचं होतं बियाणं? प्रशांत. आपलं गाव? मांगी तुंगी. या वर्षी किती कांदा झालेला? बाकी आहे. ऍव्हरेज नाही. किती ट्रॉली होता? आता किती बाकी असेल? 7-8. Okay, thank you. दा काय भाव गेला? काय भाव गेला? 2733. आणि कुठल्या कंपनीचं होतं बियाणं?
हे येतो भीमशक्ती अंबर.
भीमशक्ती आंबर. या वर्षी आपला किती कांदा होता?
यावर 7 बिघे कांदे.
किती ट्रॉली? हा, नाही, किती क्विंटल?
7 बिघे कांदे, 22 ट्रॅक्टर कांदे.
22 ट्रॅक्टर. मग आता किती बाकी असतील?
अजून 4 ट्रॅक्टर बाकी.
4. Okay, thank you. तुमचं गाव?
पिंपळगाव.
पिंपळगाव. आपलं आहे का? किती भाव गेला?
27.5.
2750. आणि कुठल्या कंपनीचं बियाणं होतं
बाबा?
बाबा? कोणत्या कंपनी?
राजाराम पाटलाकडून आणलो होतो. राजाराम पाटलाकडून नाशिकहून.
बरं. आणि ह्या वर्षी किती ट्रॉली कांदा झाला?
यंदा काय दोन ट्रॉल्या होत्या, नाही 20-25 ट्रॉल्या राहत्या माझं.
बर.
पाण्यामुळे लावता नाही आलं.
मग आता काही कांदा शिल्लक आहे की विकला गेला सगळा?
नाही, आहे ना शिल्लक आहे.
किती असतील?
तरी अजून 2-3 गाड्या या.
2-3 गाड्या. टोटल किती झाला होता?
टोटल तरी 50 क्विंटल, 50-60 क्विंटल.
तुमचं गाव?
वडाळी भोई.
वडाळी. Thank you.